कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीचं शेवटच्या टप्प्यात आलेली असतानाच या प्रभाग क्रमांक 8चे उमेदवार गौतम खुडकर या ठिकाणी आहे, प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाला. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे नागरिकांचा. प्रभाग क्रमांक 8मधून मी नगरसेवक पदासाठी लढत आहे. लोकांचं प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद आणि लोक विकासाच्या बाजूने विकासाचं काम गेले 10 वर्षामध्ये जे कणकवलीमध्ये बदल दिसत आहेत त्याच्या बाजूने लोक आहेत, त्याच्यामुळे ही जी गर्दी दिसते त्याचं रूपांतर निश्चितच विजयामध्ये होईल आणि पूर्ण एक हाती सत्ता भाजपची या नगरपंचायतीवर निश्चितपणे येईल.
प्रभाग क्रमांक 8 मधले कोणती विकास कामे झाली आहेत आणि पुढील 5 वर्षामध्ये कोणतं विजन आहे?
प्रभाग क्रमांक 8 हा थोडासा ग्रामीण भागात येतो, त्याच्यामुळे जर विचार केला तर 2-3 वस्त्या येतात. एक त्याच्यामध्ये प्रामुख्याने सिद्धार्थनगर असेल, माऊलीनगर असेल, कांबळी गल्लीचा अर्धा भाग असेल आणि फौजदारवाडी. साधारणपणे ग्रामीण भागात असलेला हा जो वॉर्ड आहे त्याच्यामध्ये बहुसंख्य अशा रस्त्यांची व्यवस्था नगरपालिकेच्या माध्यमातून झालेली आहे. सिद्धार्थनगरमध्ये 85 लाखाचं स्मारक असेल, बाबासाहेब आंबेडकर स्मारक असेल आणि अंतर्गत ज्या पायवाटा आहेत त्या या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या माध्यमातून असेल किंवा भाजपच्या माध्यमातून निश्चितपणे या वॉर्डाचा कायापालट करण्याचं काम माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता नगरसेवक झाल्यानंतर करेल.
आता या निवडणुकीच्या दरम्यान अपोजिट जे शहर विकास आघाडी आहे त्यांच्याकडून विविध आरोप केले जात आहेत, विकास झाला नाही म्हणून सांगतायत. भाजपच्या माध्यमातून असेल किंवा पालकमंत्री नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून असेल, कणकवली शहराचे अशी सांगण्या मोठी कुठली विकास कामे झाली आहेत, काय सांगू शकाल?
आपण या वॉर्डामध्ये जो बघतो आहोत मुख्यतः जो अंतर्गत रस्ते होते, DP रोडचं जे जाळं विणलं गेलं ते ह्या काळातच, या सत्तेच्या काळातच गेली 10 वर्षामध्ये हे विणलं गेलं आहे. कणकवलीमध्ये असे असंख्य कामं सांगता येण्यासारखे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स झालेला आहे, लहान मुलांसाठी गार्डन असेल, असे असंख्य कामं सांगता येण्यासारखी आहेत आणि लोक उपयोगी कामं असतील ती कामं या ह्याच्यामध्ये झालेली आहेत. आणि आता विद्यमान पालकमंत्री आहेत ते आणि ते राज्याचे मंत्री आहेत नितेशजी राणे यांच्या माध्यमातून भरघोस असा निधी या पुढच्या काळामध्ये या नगरपालिकेला प्राप्त होईल. आणि जी प्रलंबित आहेत, विकास हा शाश्वत असतो आणि शाश्वत विकासामध्ये सामान्य माणूस हा केंद्रबिंदू आहे आमचा, त्यामुळे ती प्रक्रिया आहे आणि या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे कणकवलीचा विकास या जे नगरपंचायतचे सर्व नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्ष असतील ते निश्चितपणे करतील.
धन्यवाद. तर हे होते गौतम खुडकर, प्रभाग क्रमांक 8चे उमेदवार.
आपले बहुमूल्य मत मधुरा मालणकर वाळके यांच्या पाण्याचा जग या निशाणीसमोरील.
ते सांगतायत पालकमंत्री नितेश राणे आणि सत्ताधारी भाजपच्या माध्यमातून या कणकवलीचा कायापालट करण्यासाठी आम्ही सज्ज झाले आहोत.